नमस्कार माझ्या तमाम शेतकरी बंधू, मायमावले आणि शेतकरी बंधूंनो, आपण तो बघू शकता पहिला टप्पा आपण लागवड केलेला आहे खरबूजचा काल आणि आता दुसऱ्या टप्प्याची आपण युद्धस्तरावरती तयारी करतोय. हे पाहू शकता तुम्ही किती मोठ्या प्रमाणात मेंढरं आपण या शेतामध्ये घातलेले आणि हे मेंढपाळ बंधू मोत्याचे आपल्याकडे आलेले आणि इकडे आपलं कपाशी उपटण्याचं काम सुद्धा युद्धस्तरावरती चालू आहे. आणि हा कपाशी उपटल्यानंतर आपण याच्यावरती लगेच दोन पाळ्या रोटरीच्या देऊन घेऊ. दोन पाळ्या रोटरीच्या झाल्या की एक पाळी आपण वखर पाळी देऊ बैलाने आणि नंतर आपण बेड काढू. बेड काढल्यानंतर आपण त्याच्यावरती ते पाहू शकता आपल्या गोट्यामध्ये मोठ्या प्रमाणात गांडूळ खत आहे, ते गांडूळ खत आपण याच्यावरती भरून टाकू आणि गांडूळ खत भरल्यानंतर आपण काय करू, रासायनिक खताचा भरणा करू किंवा शंभर टक्के गांडूळ खतावरती आपण दोन वर्षा अगोदर टरबूज आणलो होतं, तर आपण टरबूज लावण्याचा प्लॅन आहे या शेतामध्ये करतोय. हे ही वाटणी सुद्धा आपण एक एकर क्षेत्र ह्याच्यामध्ये करतोय, तुम्ही काळजीपूर्वक पहा. आणि हे मेंढपाळ बंधूंचं खूप मोठं सहकार्य आपल्याला लागलेलं आहे. आणि ज्यावेळेस आपण याच्यावरती खतं भरू त्यावेळेस आपण मल्चिंग अथरणे, लॅटरल अथरणे आणि पाणी बाहेर काढणे हे करू. येणाऱ्या दोन किंवा तीन दिवसात युद्धस्तरावरती काम करून आपण हा सुद्धा प्लॉट लागवड करतोय. अगदी कमी पाण्यामध्ये शाश्वत पीक घेण्याचा प्रयत्न करतोय. मी वारंवार करतोय शासनाला, प्रशासनाला की जर तुम्हाला या कृषी प्रधान भारतात या कृषी प्रधान भारतात जर नवीन शेतकरी तयार करायचा असेल, नवीन शेतकरी निर्माण करायचा असेल तर तुम्ही फक्त हमी पाणी द्या. नवीन शेतकरी तयार करण्याची आमची जबाबदारी. मी शेतकरी पुत्र नाही तरी सुद्धा शेतकरी आहे. महाराष्ट्र राज्य शासनाचा युवा शेतकरी म्हणून मी काम करतोय. बरंच काही सांगण्यासारखं आहे, परंतु एवढे बोलून थांबतो. ऋणाई सदैव आपल्या आपलाच काळ्या मातीचा धनी. धन्यवाद.